महायुती सरकारचा शपथविधी अवघ्या एका दिवसावर आला असताना काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती बिघडली आहे. ताप, घशाचा संसर्ग आणि पांढऱ्या पेशी घटल्यामुळे मंगळवारी दुपारी ते ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात गेले. तेथे विविध तपासण्या केल्यानंतर ते 3च्या सुमारास मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. एकनाथ शिंदे 3 दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यातील दरेगाव या आपल्या मूळ गावी गेले होते. तेथे त्यांना 105 डिग्री ताप आला होता. त्यांना सलाईनही लावण्यात आले होते. मुंबईत परतल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत काहीशा सुधारणा झाली, पण ताप उतरत नसल्यामुळे आता अखेर त्यांच्यावर रुग्णालयात जाण्याची वेळ आली होती. रुग्णालयातून सुट्टी मिळाल्यानंतर शिंदेंनी पत्रकारांशी संक्षिप्त संवाद साधला. त्यात ते म्हणाले, आता माझी तब्येत बरी आहे, मी चेकअपसाठी येथे आलो होतो. दुसरीकडे डॉक्टरांनी खबरदारी म्हणून एकनाथ शिंदे यांची डेंग्यू आणि मलेरियाचीही चाचणी केलेली आहे. मात्र या दोन्ही चाचण्या निगेटिव्ह आल्या आहेत. मात्र पांढऱ्या पेशी कमी जास्त होत असल्याने अजूनही त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सतत येत असणाऱ्या तापामुळे अँटीबायोटिक औषधे सुरू आहेत, पण आजारपणामुळे शिंदेंनी घराबाहेर पडणे टाळले होते. दुसरीकडे नव्या सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात आता शिंदेंची शिवसेना सक्रिय झाल्याचं पाहायला मिळते. शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील, संजय शिरसाट यांनी भाजप नेत्यांसोबत आझाद मैदानावर पाहणी केली.